वंचित बहुजन आघाडीचे नेते ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी अकोल्यात राज्य सरकारच्या धोरणांवर तीव्र शब्दात टीका केली. राज्यातील शेतकऱ्यांच्या गंभीर प्रश्नांवरून त्यांनी सरकारला घेरलं आणि थेट चोर सरकार असल्याचे गंभीर आरोप केले. सरकार दिवाळीपूर्वी नुकसान भरपाई देण्याचं आश्वासन देत आहे, परंतु नुकसान भरपाई फक्त ओला दुष्काळ जाहीर झाल्यानंतरच कायदेशीररित्या देता येते, असं आंबेडकर म्हणाले. यावेळी त्यांनी कर्जमाफीच्या मुद्द्यावरही सत्ताधारी आणि विरोधकांना टोला लगावला. तर कर्जमाफी केली तर बँकेचं कर्ज सरकारला फेडावं लागतं, त्यामुळे मलिदा कमी होतो आणि म्हणूनच शेतकऱ्यांचा सातबारा अद्याप कोरा केला नाही, असं परखड मत ॲडव्होकेट आंबेडकरांनी व्यक्त केलं. एकंदरीत ओला दुष्काळ, नुकसान भरपाई आणि कर्जमाफी या तीनही गंभीर मुद्द्यांवर ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी राज्य सरकारवर गंभीर आरोप करत सरकारची धोरणं शेतकऱ्यांच्या हिताची नसून ती केवळ आर्थिक गैरव्यवहारांवर आधारित असल्याचा रोष व्यक्त केला.
शासनाने अजूनही हा ओला दुष्काळ आहे असं जाहीर केलेलं नाही. महाराष्ट्राचं शासन हे चोरांचं शासन आहे. आपण असणारा ओला दुष्काळ असा जाहीर केला तर खावटी ही सर्वप्रथम त्या ठिकाणी जाहीर करावी लागते, पण ही खावटीचं वाटप होऊ नये आणि आपल्याला टेंडरिंग मार्फत पैसे कमी होऊ नयेत म्हणून ओला दुष्काळ सुद्धा जाहीर केला नाही, अशी असणारी परिस्थिती आहे.